आता आपण नवीन निर्णय घेतलेला आहे की इथून पुढं मुलाचं किंवा मुलीचं नाव, त्याच्यानंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव आणि नंतर आडनाव. कारण शेवटी महिला देखील समाजातला एक महत्वाचा घटक आहे. मी तर अर्थमंत्री या नात्याने एखादा तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल तर पुरुषाला घ्यायचा असेल त्याच्या नावावर तर त्याला सहा टक्के टॅक्स असला तर तुम्ही पुरुषांनी महिलेच्या नावावर ते घर घेतलं तर त्यांना पाच टक्के आम्ही टॅक्स लावतो, एक टक्का सवलत आहे. बंधू भगिनींनो, जर पन्नास लाखाचं घर असलं तर साधारण पन्नास हजार रुपये वाचतात. त्याच्यावर इथनं पुढं महिलांनी जर नवरोबा घर घ्यायला निघाले असतील तर सांगायचं की आपले पैसे वाचवायचे ना आपल्याला, मग माझ्या नावाने घे, पैसे वाचतील आणि आपलं भलं होईल.
मात्र आम्ही आरक्षण देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू.
हा काहींनी मुंबईला जायचा निर्णय घेतलाय, पण काहींनी ह्यो सुद्धा निर्णय घेतलाय की महिलांचं नाव मुलाच्या पुढं लावा, मुलगा आई आणि वडील लावा, असंही काहींनी म्हणलंय का. पण काहींना हे लक्षात यायना की आईची जात लावा म्हणतं तर काय दुखत आहे, मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणतेत, कालच म्हणलेत काही जण. काही जणांना हे नाही दिसत की मग आईची जात बी लावली पाहिजे मुलाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी. काहींचं तेव्हा तिथं तोंड उघडत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.